नमस्कार, मी संतोष शिंदे, प्रादेशिक व्यवस्थापक, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, नाशिक. आज ह्या महामंडळाची स्थापना एकोणीसशे अडुसष्टपासून झालेली आहे. याच्यामध्ये बहुतांश चर्मकार आणि मातंग समाजाचे ही ही व्यक्ती वगळून इतर जी काही एस सी अनुसूचित जातीची लोकं असतील, लाभार्थी असतील, त्यांना हे महामंडळ आज आज तगायत बऱ्याचशा विविध योजनांच्या अंतर्गत इथे लाभ देत आलेला आहे. महात्मा फुले विकास महामंडळाची जी प्रामुख्याने शैक्षणिक जी कर्ज योजना आहे तिचं स्वरूप असं आहे की उच्च शैक्षणिक कर्जासाठी भारतामध्ये आपण वीस लाख रुपये त्या विद्यार्थ्यांना कर्ज स्वरूपात देतो. तसेच ज्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी जायचं असेल अशा विद्यार्थ्यांना आपण तीस लाखापर्यंत कर्ज देतो. मग यामध्ये जर ती महिला असेल तर तिला साडेतीन टक्के व्याजदर देतो आणि जर तो पुरुष किंवा पुरुष विद्यार्थी असेल त्याला आपण चार टक्के व्याजदराने हे कर्ज देतो. मग महामंडळाच्या ह्या शैक्षणिक कर्ज योजनांचाच फायदा का घ्यावा? जर तुम्ही बँकांमध्ये गेलात तर बँकेचं व्याजदर साधारणपणे नऊ सव्वा नऊ टक्के एज्युकेशनसाठी असतं आणि ज्यावेळेस तुमच्या कर्जाचा जो एज्युकेशन लोनचा पहिला हप्ता बँक वितरित करते तर त्याच्या दुसऱ्या महिन्यापासनं तुम्हाला हे त्याच्यावरचं असलेलं व्याजाची परतफेड करायची आहे. मग तो दुसरा हप्ता आला की पुन्हा तुम्हाला फक्त त्याचं व्याजाची परतफेड करणं आहे. जर तुमचा एज्युकेशन लोनचा कालावधी, तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो तीन वर्षाचा असो, चार वर्षाचा असो, चार वर्षानंतर किंवा तीन वर्षानंतर त्याने त्याची डिग्री, डिप्लोमा जो काही कंप्लीट केला, त्याच्यानंतर महामंडळामार्फत आणखी एक फॅसिलिटी आहे की सहा महिने त्या विद्यार्थ्याला मॉनिटरिंग पिरियड दिला जातो नोकरी शोधण्याकरता. आणि मग त्याला जेव्हा नोकरी लागते आणि मग त्याने घेतलेल्या कर्जाची मुद्दल प्लस व्याज अशी ती साडेतीन वर्षांनी किंवा साडेचार वर्षांनी त्याची परतफेड चालू होते. तर याच्यामध्ये आता आपण ॲब्रॉडमध्ये नाशिक जिल्ह्यामधनं दोन विद्यार्थ्यांना आपण ॲब्रॉडला पाठवलं आहे आणि ज्यांचं आता एकदम सक्सेसफुली शिक्षण आहे. एक जे आहे N S F D C योजना आहे, म्हणजे जेवढे एस सी जे आहेत, मगाशीच मी नमूद केलं की ज्या दोन प्रवर्ग सोडून जेवढे एस सी आहे तर त्याला आपण तीस लाख रुपयेपर्यंत दिलेलं आहे. तसेच जी कोणी सफाई कर्मचाऱ्यांची मुलं असतील तर त्यांच्यासाठी देखील सेम याच पद्धतीने स्कीम आहे.
त्यांचं आत्ता सध्या परदेशामध्ये वीस लाख आहे आणि भारतामध्ये देखील वीसच लाख आहे. त्याचा मानस आहे आता आपण तो चाळीस लाख आणि तीस लाख अनुक्रमे करण्याचा. तर ती देखील सफाई कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी ती एक चांगली योजना आहे, उच्च शैक्षणिक कर्ज योजना. आपण परदेशात एका सफाई कर्मचाऱ्याच्या मुलीला आपण ह्या महामंडळामार्फत परदेशात पाठवलं, ही फार मोठी अभिमानाची बात आहे. भारतामध्ये आपण आता चार विद्यार्थ्यांना इथे नाशिकमार्फत त्यांच्या उच्च शिक्षणासाठी वीस लाखापर्यंत आपण त्यांना कर्ज दिलेलं आहे. म्हणजे असं नाही की उच्च शैक्षणिक कर्जाचं कितीही प्रमाण असू द्या, तुम्हाला त्या कॉलेजच्या त्या इन्स्टिट्यूटचं तो कोटेशन्स घ्यायचं आहे, तुमचं ऑफर लेटर घ्यायचं आहे आणि तो फॉर्म आपला W W dot N B R dot Mahapreet ही आपली महामंडळाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर तुम्ही तिथे ॲप्लिकेशन्स करायचं आहे. त्या संबंधित लागणारी जी काही कागदपत्रे आहे ती वेबसाईटवर आपल्याला सगळ्यांना दिलेली आहे. याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असं मी तिथं त्या ठिकाणी ग्रामीण भागातील लोकांनी देखील जास्तीत जास्त त्याचा लाभ घ्यावा. तसेच त्यानंतर आता हा झाला तुमचा एज्युकेशन एक पार्ट. त्यानंतर जर आपल्याला कोणाला प्रशिक्षण हवं असेल, रोजगार स्वयंरोजगारासाठी आपण त्या प्रशिक्षणामध्ये ब्युटी अँड वेलनेसमध्ये आपण खूप चांगले कोर्सेस देतोय. त्यामध्ये प्रामुख्याने ब्युटी थेरपिस्ट आहे, हेअर ड्रेसर स्टायलिस्ट आहे, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे. ह्या सगळ्या थीममध्ये जवळपास मला आठशे विद्यार्थिनींचा उद्दिष्ट आहे. तर आत्ता मी जी वेबसाईट सांगितली त्याच वेबसाईटवर सगळ्यांनी ट्रेनिंग करता ॲप्लिकेशन करायचे आहे. त्याचप्रमाणे मुलांकरता काय देऊ शकू आपण, तर मग मुलांकरता इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रामध्ये कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह असेल, त्याचप्रमाणे I T coordinator in school असेल, त्याचप्रमाणे आज सगळीकडे आपण बघतो की मोबाईलचा वापर सगळीकडेच खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळं आपल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना mobile phone hardware repair technician हे देखील कोर्सेस आपण त्या ठिकाणी देतो. त्याचप्रमाणे सर्व्हिस टेक्निशियन, म्हणजे जी आपल्या घरातली काही उपकरणं असतील होम अप्लायन्सेसमध्ये, तर तीसुद्धा रिपेअर करण्याचं तीन महिन्याचं प्रशिक्षण आपण देतो. त्याचप्रमाणे मल्टीस्किल टेक्निशियन इलेक्ट्रिकलमध्ये विविध प्रकारच्या ज्या काही उपकरणांच्या इलेक्ट्रिकलमध्ये आहेत तर त्यांचं देखील आपण त्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देतो. प्रशिक्षण दिल्यानंतर नामांकित संस्थेमार्फत प्रशिक्षण देतो, ज्या कोर्सेसची बाहेर फी पंधरा ते वीस हजार आहे. हे असे कोर्सेस विनामूल्य आपण त्यांना शिकवतो, नामांकित संस्थेचं सर्टिफिकेट देतो आणि त्याचप्रमाणे त्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी आपलं यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केलं असेल अशा विद्यार्थ्यांना आपण तीन हजारापर्यंत स्टायपेंड देण्याचा प्रयत्न करतो. आणि याच्या अगोदरही दिलेले आहेत बऱ्याच ट्रेनिंगला, परंतु ह्या वर्षी जे काही कोर्सेस आले आहेत हे वेगळ्या पर प स्वरूपाचे आहेत आणि याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. त्यानंतर आम्ही आमचा मानस असा असेल की जितक्या लोकांना आपण रोजगार देण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत किंवा ज्यांनी हे कोर्सेस कंप्लीट केले आहेत तर महामंडळामार्फत त्यांना आपण व्यवसायासाठी कर्ज देखील उपलब्ध करून देणार आहोत. ज्याच्याकडे सर्ट आपल्या महामंडळाचं सर्टिफिकेट असेल तर त्याला प्राधान्य देण्यात येईल त्या कर्ज प्रकरणांमध्ये. आता याच्यानंतर महामंडळाची पन्नास टक्के अनुदान योजना, ही योजनेचं स्वरूप पन्नास हजारापर्यंत असतं. पन्नास हजार आपण बँकेकडे शिफारस केले आणि बँकेने जर समजा तुमचे पन्नास हजार मंजूर केले तर त्याला पन्नास टक्के अनुदान म्हणजेच अनुक्रमे आपण पंचवीस हजार, चाळीस हजार असेल तर अनुक्रमे आपण वीस हजार या पद्धतीने अनुदान बँकेकडे देत असतो. त्याचनंतर एक लाख ते पाच लाख ही महामंडळाची दुसरी योजना आहे, बीज भांडवल योजना. बीज भांडवल योजनेमध्ये काय होतं की एक लाखापासून पाच लाखापर्यंत प्रस्ताव जेव्हा आपण बँकेकडे मंजुरी करता पाठवतो, यामध्ये बँकेचा जो शेअर असतो पंच्याहत्तर टक्के हिस्सा बँकेने मंजूर करायचा असतो. वीस टक्के रक्कम जी आहे ती महामंडळ देतं, त्याच्यावर चार टक्के व्याजदर असतं आणि ते रिड्युसिंग रेट ऑफ इंटरेस्ट असतं आणि पाच टक्के सहभाग जो आहे तो त्या लाभार्थ्याचा असतो. मग हे सगळं करत असताना जर पाच लाख जर मंजूर केले तर तीन पंच्याहत्तर बँक देते, एक लाख महामंडळ देतं. त्या एक लाखामध्ये पन्नास हजार रुपये सबसिडी आहे, पन्नास हजार चार टक्के व्याजाचं कर्ज आहे महामंडळाचं आणि उर्वरित पंचवीस हजार हा त्या लाभार्थ्याचा सहभाग आहे. या पद्धतीने आणखी N S F D C देखील आपण महिला महिला सक्षमीकरणाच्या योजना आहेत, त्याच्यामध्ये महिलांना आपण एक लाख चाळीस हजारापर्यंत महामंडळामार्फत कर्ज देतो. त्याचप्रमाणे महिला समृद्धी असेल, मायक्रो फायनान्स असेल तर याचं देखील एक लाख चाळीस हजार रुपये हे महामंडळामार्फत दिले जातात. त्यात पन्नास हजार आता सबसिडी आता धोरण होईलच, बाकी राज्याच्या याला तर सुरू झालं आहे, केंद्राच्या नवीन मंजुरी पत्रामध्ये देखील तुम्हाला आता पन्नास हजार रुपये सबसिडी भेटणार आहे. त्यानंतर एन एस एफ डी सीमध्ये पाच लाखापासून तर तीस लाखापर्यंत ही कर्ज प्रकरणं महामंडळामार्फत ऑनलाईन स्वरूपात तुम्हाला ते करायची आहेत. आता तात्पुरत्या स्वरूपात पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला ती साईट तात्पुरत्या स्वरूपात बंद केली, कारण कर्ज प्रकरणांचा ओघ अतिशय मोठ्या प्रमाणात होता. परंतु जर तसं बघायला गेलं तर महामंडळामार्फत एक सहा टक्के सात टक्क्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात कर्ज देतो की ब बऱ्याचशा ठिकाणी बँका आपल्या लोकांना सहकार्य करत नाही, खूप सारे दिवस तिथं चकरा मारतात आणि मग त्या उद्योजकाचा रोजगार करायचा त्याचं त्या त्याकडे त्याचं दुर्लक्ष होतं आणि मग त्या खूपच वेळा त्याने बँकांकडे चकरा मारल्या, ते लोन वेळेवर झालं नाही, तर जो युवा उद्योजक आहे त्याच्या आशा मावळतात आणि मग तो त्या व्यवसायामध्ये कदाचित तो अनसक्सेस होतो. अशा बऱ्याचशा स्टोरीज आमच्याकडे आहेत. त्यानंतर सफाई कर्मचारी व त्याच्यावर अवलंबून असलेले जे घटक आहे, ते सफाई कर्मचारी जे आपले महापालिकेत असतील किंवा तुमचे प्रायव्हेट जरी असतील तर त्याचा त्या संस्थेचा दाखला घेऊन देखील आपण त्याला पंधरा लाखापर्यंत कर्ज देऊ शकतो. त्याचप्रमाणे शासनाच्या जो मध्ये सर्वे झाला होता सफाई कर्मचारी सर्वे, त्याच्यामध्ये अकराशे सदुसष्ट लोक हे सफाई कर्मचारी म्हणून आयडेंटिफाय झाली आणि मग यातल्या ज्या लोकांना चाळीस हजार रुपये भेटलेले होते, जे केंद्रामार्फत डायरेक्ट थेट त्या लाभार्थ्यांच्या खात्यात टाकले होते चाळीस हजार, ते चाळीस हजार भेटल्यानंतर मग महामंडळाने काय केलं किंवा केंद्राने काय केलं की त्यांच्या घरात जे युवा वर्ग असेल यांना प्रशिक्षण दिलं, विविध प्रकार कोर्सेसचं प्रशिक्षण दिलं. ते प्रशिक्षण दिल्यानंतर मग त्यांनी काय केलं की यांना पंधरा लाख रुपये रोजगारासाठी द्यावे आणि ह्या साफसफाईच्या कामापासनं ते त्यांचा ओघ शिक्षणाकडे यावा, व्यवसायाकडे यावा असं शासनाचं धोरण होतं. त्या पंधरा लाखामध्ये आपण पाच लाख रुपये सबसिडी देतो आणि दहा लाख रुपये हे महामंडळाचं कर्ज आहे, त्याला एस आर एम एस योजना म्हणतात. ह्याही पलीकडं ज्या लोकांनी आणखी ज्यांना चाळीस हजार आले मात्र त्यांचे अजून ॲप्लिकेशन्स महामंडळापर्यंत पोहोचले नाही, तर अशा जास्तीत जास्त लोकांनी महामंडळाशी संपर्क करायचा आहे आणि मग ते त्यांचे प्रस्ताव इथनं नाशिक, नाशिकवरनं मुंबई आणि मुंबईवरनं केंद्रातनं जेव्हा एल I demand होतो पाच लाखापर्यंतचे याच्यात मंजुरीचे अधिकार हे प्रादेशिक स्तरावर आहे. पाच लाखापासून पुढची जी काही सगळी क कर्ज प्रकरणं मंजूर करायची आहे याचे अधिकार हे मुख्य कार्यालय मुंबईला असतात. तर ह्या सगळ्या विविध योजना महामंडळाच्या आपल्याला मी सगळ्यांना सांगितलंच आहे. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त परत त्या जी कोणी दिव्यांग व्यक्ती असतील तर महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचा देखील चार्ज माझ्याकडेच आहे आणि आपण पन्नास हजारापासून ते पाच लाखापर्यंत त्या दिव्यांग बांधवांना बंधूंना आपण ते कर्ज देऊ शकतो. याच्यात बँकेचा कुठलाही सहभाग नाही आहे, थेट महामंडळामार्फतच ती कर्ज प्रकरणं आपण दिली जातात. त्यानंतर नुकतंच आता मध्ये जे ई व्हेकल्स दिले गेले ती देखील अतिशय सुंदर संकल्पना होती. ई व्हेकल्स काय आहे की तीन लाख नव्वद हजाराचं वाहन, एकतर ते तुमचं प्रवासी व्हेकल असेल किंवा कार्गो व्हेकल असेल. आत्ताच आम्ही आपल्या या नाशिक जिल्ह्यात एक मेला जवळपास सत्तावीस ग व्हेकल्स आपण त्या लाभार्थ्यांना दिले तिथे.
इतकं सुंदर व्हेकल होतं की ते एकदा चार्ज केल्यानंतर नव्वद किलोमीटरपर्यंत ते वाहन चालतं. आणि जी कोणी लाभार्थी आयडेंटिफाय झाली होती, म्हणजे आपल्या जिल्ह्यातनं काहीतरी सव्वीसशे अर्ज आले होते आणि त्या प्रमा प्रामुख्याने शंभर टक्के जो दिव्यांग लाभार्थी आहे अशा प- लाभार्थ्यांना पहिले न्याय दिला गेला. आणि त्यातली सव्वीस लाभार्थी आपल्या नाशिक जिल्ह्यात, त्यात प्रामुख्याने मालेगाव असेल, मनमाड असेल, पेठ असेल, सुरगाणा असेल, सिन्नर असेल, या सर्व चौदाही तालुक्यात आणि शहरामध्ये आज त्या लोकांना रोजगार प्राप्त झालेला आहे. म्हणजे तुम्हाला एकदा रात्री गाडीला चार्जिंग केलं की ते नव्वद किलोमीटरपर्यंत तुम्ही कुठेही नेऊ शकतात. यात याच्या काही अशा सक्सेस स्टोरीज आता आम्हाला ज्या दिसत आहेत की एक आईस्क्रीम पार्लर आपण त्याला दिला आता, की त्याचं फ्रीझर वगैरे त्याचा पूर्ण सेटअप लावला आणि आज तो सक्सेसफुलीरित्या व्यवसाय करतोय. जो माणूस हंड्रेड पर्सेंट ब्लाइंड होता, अशा अठ्ठावीस कुटुंबांना आपण रोजगार देण्याचा मानस केला होता आणि आज ते अठ्ठावीसच्या अठ्ठावीस कुटुंब त्यांना नाही काही म्हटलं तर रोजचा हजार रुपये तरी उत्पन्न त्यांना स्रोत चालू झाला आहे. तर ह्या सगळ्या दिव्यांग बांधवांना देखील मी आवाहन करतो की महामंडळामार्फत हे व्हेकल्स, ई व्हेकल्सची जी योजना आहे ती साधारण आता आपली साईट आचारसंहिता देखील आहे, जून जुलैच्या आसपास त्याच्यात काही आम्हाला दुरुस्त्या देखील करायच्या आहे. जुलै महिन्यापासनं ती साईट सुरू होणार आहे. जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा. महाराष्ट्रात आपण आता सहाशे अडुसष्ट व्हेकल्स नुकतेच आपण दिलेत आणि त्यामध्ये आपल्या या नाशिक जिल्ह्याला अठ्ठावीस होते, नगरला सत्तावीस होते. तर अशा पूर्ण महाराष्ट्रात त्या लोकांना आपण व्हेकल्स दिले आहेत. त्याच्यात काही आता बदल आहेत आचारसंहितेनंतर ते देखील ती साईड जी प्रदर्शित होईल ते आपल्याला निश्चितच आपल्या माध्यमातून कळवण्यात येईल. तरी मी जास्तीत जास्त लोकांना ह्या योजनेचा आणि महामंडळाच्या प्रशिक्षण योजनांचा फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो. आणि ज्या कोणा लोकांची प्रकरणं प्रलंबित असतील त्यांनी थेट कार्यालयाशी संपर्क साधून तुमची कामं क करायची आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सनी काळे, नाशिक रोड.